पावसाळी अधिवेशनात आमदार नितेश राणे यांनी सिंधुदुर्गमधील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरळीत चालू आहे असं सांगितलं होतं. यावर आमदार वैभव नाईक यांनी हे सर्व दवाखाने बंद असल्याचं अधिवेशनात सांगितलं होतं. यावरून विधानसभेत दोन आमदारांमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली.
आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
उद्धव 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 गटाक दिले.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी ओपीडी होत नाहीत.
आता हां, आता बीजेपी.
सिंधुदुर्गामध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसर असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे, त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
मात्र सत्यस्थितीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आज कुडाळ येथे जात हे दवाखाने बंद असल्याचं दाखवून दिले. याबाबत स्थानिक अधिकाऱ्यांशी संवाद साधत सत्यस्थितीचा Live Marathi प्रतिनिधी गुरु दळवी यांनी मागोवा घेतला आहे.
अ, नमस्कार, मी डॉक्टर सई धुरी, जिल्हा आरोग्य अधिकारी सिंधुदुर्ग. दिनांक तेरा मार्च दोन हजार तेवीस माननीय सहसंचालक तांत्रिक यांच्या पत्र राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांच्या पत्रानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एकूण अ, नऊ नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र आपल्या जिल्ह्यासाठी मंजूर झालेले होते. अ, त्यानुसार आपण अ, सावंतवाडी तालुक्यात दोन आणि बाकी बाकीच्या तालुक्यात एक एक असे एकूण नऊ नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र आपण अ, मंजूर जे झालेले होते त्याबाबत आपण कार्यवाही सुरू केली होती. पण त्यानंतर एकवीस मार्च दोन हजार तेवीसच्या पत्रानुसार अ, सदरचे पत्र पण सहसंचालक तांत्रिक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांच्या पत्रानुसार अ, जे आपण जे शहरी आरोग्यवर्धिनी केंद्र मंजूर झालेले होते त्याच शहरी आरोग्य केंद्र शहरी आरोग्यवर्धिनी केंद्रापैकी दोन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपल्या जिल्ह्यासाठी मंजूर झालेले आहेत. तर त्यामुळे त्यासाठीची कार्यवाही अ, अशी करण्यात आलेली आहे की सावंतवाडी आणि कणकवली तालुक्यात आपण दोन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना जे ऑलरेडी एस्टॅब्लिश होते, ज्याच्यामध्ये डॉक्टर आहेत, स्टाफ आहेत, तिथे ओ ऑलरेडी ओ पी डी सुरू आहे, अशा ठिकाणी आपण ते अ, जे मंजूर झालेले आपला दवाखाना होते ते आपण तिथे सुरू केलेले आहेत आणि आजतागायतपर्यंत ते दोन्ही दवाखाने सावंतवाडी आणि कणकवली तालुक्यात सुरू आहेत.
अ, महाराष्ट्राचं अ, पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये या भागाचे आमदार वैभव नाईक यांनी अ, बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने चालू केलेले संपूर्ण दवाखाने बंद स्थितीत आहेत या माध्यमातून प्रश्न उपस्थित केला. त्याला अ, नितेश राणे यांनी सुद्धा यांनी उत्तर दिलं की अ, संपूर्ण अ, जिल्ह्यामध्ये जे दवाखाने आहेत ते सुरू आहेत. मात्र या ठिकाणी म्हणूनच आम्ही ह्या दवाखान्याची पाहणी करायला आलो. या ठिकाणी हा दवाखाना बंद स्थितीत आहे.
अ, कोणतीही सुविधा नाही आहे. अ, याला मीटरसुद्धा जोडले नाही, फक्त रंगरंगोटी आणि क केलेली आहे. आणि अशा माध्यमातून अ, शहरासारख्या ठिकाणी अ, हे जी शाळेची इमारत आहे, ब तुम्हाला ब- बघायला मिळेल की दहा फुटावर अ, शाळेची वर्ग खोल्याचं वर्ग चालू आहेत आणि दवाखाना एवढ्या जवळ फक्त शाळेची इमारत खाली मिळाली म्हणून या ठिकाणी दवाखाना उद्घा दवाखाना चालू के केलेला आहे. अ, बाळासाहेब ठाकरे अ, यांचं नाव अ, शिंदे गटाने चोरलं, अ, निशाणी चोरली आणि कुठेतरी आम्ही बाळासाहेबांच्या नावाने अ, संपूर्ण राज्यामध्ये दवाखाने चालू करतो असं भासवलं. मात्र बाळासाहेब ठाकरे यांच्या नावालासुद्धा किंवा अ, त्या- त्यांच्या अ, म- त्यांच्या नावालाही अ, काळीमा फासण्याचं काम यांनी केलं आहे की त्यांच्या नावाने आम्ही दवाखाने चालू केले, मात्र त्यांनासुद्धा फसवण्याचं काम या ठिकाणी दिसत आहे आणि या दवाखान्याचा आम्हाला अ, कोणताहीच अ, फायदा होताना दिसत नाही.